sangamner नगर परिषदेची निवडणूक ऐन रंगात आली आहे. sangamner सेवा समिती आमदार satyajeettambe यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवते, तर त्यांच्या विरोधात शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार आहेत amolkhatal, जे विद्यमान आमदार आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल दिलं गेलं आहे. satyajeettambe यांच्या पत्नी मैथिली तांबे या sangamner सेवा समितीकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तर इतर 30 उमेदवार नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावत आहेत. तर त्यांच्या विरोधात सुवर्णा संदीप खताळ या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. शिवसेना भाजपा युतीच्या त्या उमेदवार आहेत. amolkhatal यांनी त्यांना निवडून आणण्यासाठी कंबर कसलेली आहे. मात्र संगमनेरमधलं वातावरण काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. तुम्ही कुठले आहेत?
आम्ही इंदिरानगर.
संगमनेरची निवडणूक लागली आहे, कोणाची हवा दिसते?
मैफिल ताईंची.
मैथिली ताईंचं चिन्ह काय?
सिंह.
सिंह. लोक का निवडून देतील मैथिली तांबे यांना?
सत्यजित काम फार चांगलं आहे म्हणून.
एवढी खात्री का वाटते तुम्हाला?
नाही आहे ही खात्री, म्हणजे सत्यजित आज सगळ्यांसाठी धावून येणार आहे.
निवडणूक लागलेली आहे, संगमनेरचं वातावरण तापलेलं आहे. amolkhatal यांनी satyajeettambe यांच्यावर जोरदार प्रहार केलेला आहे की त्यांना निवडून देऊ नका, त्यांनी विकास केलेला नाही. तर संगमनेरचं वातावरण काय आहे सध्या?
संगमनेरचं वातावरण एकदम खास आहे. माजी महसूल मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, लोकप्रिय मंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असं थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि पदवीधर आमदार आदरणीय सत्यजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली sangamner तालुक्यात खूप विकास कामं झालेले आहे. पहिलंच विकास काम सांगायचं म्हटलं तर 45 किलोमीटर निळवंडे धरण आहे इथून, तर तिथून ग्राउंडला पाईप टाकून बिगर इलेक्ट्रिक मोटर न वापरता sangamner शहरासाठी पाणी आणलेलं आहे. मुबलक पाणी तयार झाले. म्हणजे पहिल्या काही वर्षापूर्वी ज्यावेळेस आदरणीय डॉक्टर तांबे साहेब नगराध्यक्ष होते, त्या अगोदर खड्डे खोदून पाणी काढलं जायचं वर. आता अशी परिस्थिती आहे का 4-4 मजलीवरती पाणी जातं. महाराष्ट्रातला हा खूप चांगला प्रोजेक्ट त्यांनी तयार केला आहे का कोणत्याच तालुक्यात अशा पिण्याच्या पाण्याची वगैरे व्यवस्था नाही. आता दुसरं पाहिलं, आता आम्ही नाशिक किंवा मुंबई वगैरे काही बी पाहुणे मंडळी वगैरे संगमनेरमध्ये आल्यानंतर ते असं सांगतात एक आश्चर्याने की 15 वर्षात खूप कायापालट झाला संगमनेरचं. म्हणजे स्वच्छ रस्ते, खूप मोठाले रस्ते आणि कुठेही बी ट्रॉफिक वगैरे जाम होत नाही. म्हणजे असे खूप कामं आहे का ते आपल्या लक्षात पण नाही एवढे काम केलेले आहे.
पण आमदार amolkhatal म्हणतायत काम झालं नाही, सत्यजित तांबेंचं पॅनल निवडून नका देऊ, शिवसेना भाजपचं पॅनल निवडून द्या.
आता कसं असतं माहिती आहे का, आता ते जरी म्हणत असेल काम नाही, काम नाही. आता इथं कारखाना चांगल्या पद्धतीनं चालू आहे, दूध संघ चांगल्या पद्धतीनं चालू आहे, बँक चालू आहे, खूप असं मोठं असं अमृतवाहिनी कॉलेज चालू आहे. गोरगरीब जनतेचे लोक जे
लोक त्यांना निकालातून, नगर परिषदेच्या निकालातून उत्तर देतील का?
नक्कीच नक्कीच देतील, नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही.
काय उत्तर असेल?
मी एवढंच सांगू इच्छितो का ठीक आहे, महाराष्ट्रातले विरोधी पक्ष असो किंवा जे मंत्री वगैरे आहेत ते सुद्धा सांगतात का थोरात साहेबांनी संगमनेरचा नक्कीच काय पायल केलेला आहे, भविष्यातही करत राहतील. यांना माझं एवढीच नम्र विनंती आहे का अशा माणसांनी जेवढं जे संगमनेरसाठी जे खूप मोठं काम केलेलं आहे त्यांच्याशी विचारपूर्वक त्यांच्या विरोधात बोलावं.
विचारपूर्वक बोलावं. संगमनेरचं काम केलंय म्हणतात बाळासाहेब थोरातांनी, मग पराभव का झाला विधानसभेला?
काय होतं, काही तरुण वर्ग जो आहे 18 ते 30चा, थोडंसं त्याला काही पाठीमागचं नॉलेज नसल्यामुळं साहेबांना हा थोडासा धक्काच बसला.
हां,
फार काही लीड असं काही समजायचं कारण नाही, झालं तरुणांकडून चुका
पण त्या निकालानंतर आता एक वर्ष गेले, आता वातावरण कसं आहे sangamner?
नाही. आता वातावरण पूर्णपणे आमच्या काँग्रेस म्हणजे डॉक्टर सुधीर तांबे, मान्य आमदार satyajeettambe आणि आमदार balasahebthorat या तिघांच्या मार्गदर्शनासाठी हे व्यवस्थित संगमनेरचं कार्यक्रम म्हणजे व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे
sangamner सेवा समितीच्या नावाने पॅनल उभं केलं आहे, 2.0 नावाने त्यांनी व्हिजन आणलंय, ते व्हिजन काय आहे?
ते विजन म्हणजे आता तुम्ही जर पाठीमागे आता बघितलं तर परवा दिवशी पिक्चर ट्रेलर सुंदर तयार केला, अतिशय म्हणजे जो 10 वर्ष पुढं लोकांना प्रेरणादायी, तरुणांना तो मार्ग प्रेरणादायी ठरणार आहे, त्याच्यामुळे तो विजन त्यांनी आणलेलं आहे.
त्याच्यावर लोक विश्वास ठेवतील का?
100% ठेवणार. आणि त्यातल्या त्याचं पाठीमागचं सगळं बघितलं, आदरणीय तीर्थरूप भाऊसाहेब दादा थोरात यांचं फार मोठं योगदान आहे तालुक्यासाठी.
पण काँग्रेसचा पंजा होता, काँग्रेसचा पंजा नाही आहे निवडणुकीत, त्याचा काय परिणाम होईल?
त्याचा काहीच परिणाम होणार. इथं फक्त माणसं ज्यांनी तालुक्याला सुसंस्कृत योगदान दिलं, कधी भांडणं नाही, तणणं नाही, काही नाही, अशासाठी सर्वसामान्य जनता ना मान्य आमदार बाळासाहेब थोरात यांच्या पाठी खंबीर उभे राहणार.
काय वाटतं तुम्हाला, sangamner कोणासोबत राहील? sangamner शहर
sangamner हे आमदार संघाच राहणार, बाळासाहेब संघाच राहणार आमदार, कारण तिने कारखान्याचे याचे त्याचे चांगले कामं करेले, पोरांना कामावर लावेले.
का राहील बाळासाहेब थोरातांबरोबर?
स्वतः माझाच मुलगा कामावर येते ते, तेव्हा त्यांनी चांगलं कार्य करेले. त्यामुळे
काय काम केलंय?
त्यांनी कारखान्यात हे संघामध्ये पोरं लावले, पुन्हा कारखान्यात पोरं लावले, म्हणजे खेड्यापाड्यातल्या पोरांना चांगलं वळण दिलं.
हां हां, रस्ते केले का त्यांनी?
खेडेवर रस्तेसुद्धा केले,
पाण्याची काही सोय?
पाण्याची सोय केली त्यांनी. म्हणजे असं
निळवंडेच्या पाण्यावरून एक राजकारण चालू आहे, त्याचं काम कोणी केलंय?
त्याच्याहून आता सगळं आमदारांनाच काम करेले, पण आता हे दाखविता आम्ही केलं आम्ही केलं म्हणून हे दाखविता, बाकी सगळं त्यांनीच करून ठेवेल. आता देऊ शकतील ना यार, आता देऊ शकतील, कारण त्यांनी विकास तेवढा करेल तालुक्याचा.
विकास केलेला
हा, मग तालुक्याचा विकास केला असल्यामुळं त्यांचं खर्च मतदान करणारच आहे लोक.
करतील लोक मतदान.
निवडणूक तापली आहे संगमनेरची, काय मुद्दे आहेत प्रचारातले?
प्रचाराचे मुद्दे हेच विकास, पाणीचा प्रश्न तर आमच्या साहेबांनी सोडवलाच आहे.
विकास काय?
विकास भरपूर झाला आहे साहेब. साहेबांच्या काळात जो विकास झाला, दुर्गाताई यांच्या काळात भरपूर विकास झाला संगमनेरात. बस स्टँड आहे, आपलं प्रांत ऑफिस आहे, तुम्ही इकडं पाहणार तुम्ही शबनम घाट झाला आमच्या इकडं, आमच्या साईडला तिकडं नायकडपूरवर, नाहीतर परत आपले पंपिंग स्टेशन त्या साईडला परत घाट तयार केले, भरपूर विकास झाला.
amolkhatal जे आमदार आहेत ते म्हणतायत विकास केलेला नाही आहे, मी जास्त विकास करणार आहे संगमनेरचा.
केला नाही तर मग विकास झाला कसं काय मग साहेब? 40 वर्षात साहेबांनी जे केलं, पाण्याचा एवढा मोठा प्रश्न होता की खड्डे होते, खड्ड्यामधून लोकांना पाणी भरावं लागत होतं, पण आज तशी परिस्थिती नाही आहे. तिसऱ्या मजल्यावर पाणी चढतं विना मोटरीचं. हा विकासच आहे ना साहेब.
संगमनेरकर अमोल खताळांना का साथ देणार नाहीत?
का साथ?
देणार नाहीत
कारण त्यांचं काम काय आहे साहेब? त्यांना येऊन आता 8 महिने झाले आणि त्यांनी काय काम केलं? भांडणं लावा एक दुसऱ्यांचे, एवढंच काम केलं, बाकी काय त्याच्या अलावा काय नाही केलं त्यांनी.
सत्यजित तांबेंचं 2.0 जे व्हिजन आहे त्याच्यावर ते मते मागतायत, काय व्हिजन आहे ते?
एक विचार केला पाहिजे का पहिले एक काळ होता लोकांकडं बटनचे फोन होते, आता लोकांकडं अँड्रॉइड आलं आहे. अँड्रॉइडमध्ये विविध प्रकारचे अपडेट्स येतात. तर काळानुरूप आपण जर एकमेकांमध्ये त्याच्यामध्ये बदल नाही केला तर आपण ऑटोमॅटिकली बाहेर फेकले जाऊ. तर त्याच्यासाठी ते अपडेट तर ते 100% होणारच आहे. पण आता 28 तारखेला ते आपल्याला सांगतील का नेमकं काय आहे आणि कसं आहे, पण ते अपडेट होणं गरजेचंच आहे.
पण काय अपेक्षित आहे तुम्हाला त्या अपडेटमध्ये?
आणि अपेक्षित तर आता त्यांच्या मनात त्यांनी आता लोकांकडून सगळं त्यांनी फीडबॅक घेतलेलं आहे QR कोडमधून, तर त्याच्यामधून ते बरोबर सॉर्टिंग करून जे शक्य आहे तेच बोलणार. उगाच असं काहीतरी जे होणार नाही गोष्टी ते तर ते बोलणार नाही, जे प्रत्यक्षात उतरू शकतात त्याच गोष्टी ते सांगणार आहेत. प्रॅक्टिकली जे शक्य आहे तेच ते सांगणार आहेत.
सत्यजित तांबेंना का निवडून देतील लोक? म्हणजे सत्यजित तांबेंच्या पॅनलला का निवडून दिलं पाहिजे लोकांनी?
समोर पॅनलच नाही ना साहेब, कोणता कोणता पॅनल आहे, कुठं पॅनल आहे त्यांना?
आहे ना आमदारांचा पॅनल आहे,
कुठं पूर्ण 15 प्रभागांमध्ये त्यांच्याकडे उमेदवार नाही आहे, कसं काय पॅनल म्हणताय तुम्ही त्यांचा?
एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासाठी सभाला घेतली आहे.
नाही नाही, असू दे, त्यांनी फक्त त्यांच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांसाठी घेतली असेल. 15मध्ये कुठं त्यांचं पॅनल आहे दाखवा ना मला. एक चिन्ह आहे का त्यांचं? जसं सेवा समितीचं एक चिन्ह आहे, त्यांचं कुठं एक चिन्ह आहे?
नाही.
कधी राष्ट्रवादी वेगळं, कधी भाजप वेगळं, कुठं अपक्ष काही कोणी घेऊन बसेल तर ते त्याला थोडी पॅनल म्हणणार तुम्ही. अहो त्यांना उमेदवार नाही 15 प्रभागांमध्ये त्यांच्याकडं, आणि कसं काय पॅनल होणार त्यांचं? ते ॲक्सिडेंटल आमदार झालेले आहे ते, आणि आत्ता ते आमचे आमदार आहे, आम्ही त्यांचा पूर्ण सन्मान करतो. पण त्यांना आता जे आहे त्यांनी आमदारकी सत्यजित दादांवर बरोबर शहरातली जी जनता आहे ही सत्यजित दादांबरोबरच राहणार.
एवढी खात्री काय वाटते तुम्हाला?
नाही, 100% याचा मी तुम्हाला 3 तारखेला सांगेल का बो काय हो तुम्हाला जे
पण विधानसभेला तशी साथ नव्हती दिली.
नाही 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 काय होतं, विधानसभेच्या वेळेस ज्या गोष्टी घडल्या आम्हाला माहिती आहे ना साहेबांना किती मतदान पडलं. आम्ही गाफील राहिलो, जनता गाफील राहिली, पण आता आम्हाला ते कळालेलं आहे का आम्ही कुठं गाफील होतो, काय आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या आहेत.
कोणत्या चुका दुरुस्त केल्यात?
नाही नाही चुका आता तेच ते आता तुम्हाला सांगता नाही येणार काय चुका दुरुस्त केल्या, ते चुका आम्हाला माहिती आहे काय आहे आणि ते आम्ही जेव्हा दुरुस्त करणार त्याचा परिणाम काय भेटणार आहे तुम्हाला 3 तारखेला दिसेल 100%.
चुका दुरुस्त केल्यात. बाळासाहेब थोरातांच्या निवडणुकीनंतर ज्या चुका झाल्या होत्या त्या आम्ही दुरुस्त केलेल्या आहेत. पाहूया संगमनेरकर काय म्हणतायत. संगमनेरचं वातावरण तापलेलं आहे, 2 दिवस बाकी शेवटचे, निवडणूक लागलेली आहे संगमनेरची. काय वातावरण आहे sangamner शहरात?
sangamner शहरामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. sangamner सेवा जी समिती आहे सत्यजित दादांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अतिशय हुशार उमेदवार उभे केलेले आहे, सुशिक्षित आहे, त्यांना अभ्यास आहे, शहराबद्दल ज्ञान आहे, काय करायला पाहिजे काय नाही, त्याच्यामुळं शहर विकास आघाडीच निवडून येईल अशी मला खात्री वाटते.
sangamner सेवा समितीच्या नावाने पॅनल दिले त्यांनी. पूर्वी त्यांच्या आई होत्या, आता पत्नी आहेत.
हो,
लोक घराणेशाहीचा आरोप करतायत तांबे फॅमिलीवर.
घराणेशाहीचं नाही, जो काम करायची इच्छा आहे, त्यांना व्हिजन आहे, त्याच्यासाठी घरातला उमेदवार असो किंवा बाहेरला, तर व्हिजन तर पाहिजे ना त्यासाठी काम करण्यामध्ये. म्हणून मैथिलीताई वहिनी ज्या आहे त्यांच्या व्हिजन आहे, सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी नगराध्यक्षाची दिली आहे.
amolkhatal जोरदार टीका करतायत ते.
आता ते तर घराणेशाहीवर टीका करतात, त्यांनी तर त्यांचीच मोठी वहिनी उभी केलेली, मग त्यांना काय म्हणणार याच्याबद्दल तुम्ही?
निवडणूक लागली, संगमनेरकर कोणासोबत?
sangamner आता तरी असं दिसतंय की सत्यजित दादांबरोबरच आहेत संगमनेरकर. मी ग्रामीण भागातून येतो, पण तरी मी एक एकंदरीत सर्वांचा एक अंदाज घेत असतो, तर सध्या तरी सत्यजित दादांचाच एक ठिकाणी हवा दिसतंय.
बाळासाहेब थोरातांनी काय कामं केलीत की त्याच्याकडे पाहून लोक त्यांना मतदान करतील, सत्यजित तांबेंना किंवा त्यांच्या पॅनलला?
मुळात बाळासाहेब थोरातांनी असं काही नाही केलं हे जर विचारलं तरी खूप काही सांगण्याचं म्हणजे नाही, भरपूर काही अशी कामं आहेत.
काय नाही केलं?
आता मी ग्रामीण भागात येतून मला माहिती आहे आमच्या भागात काय काय विकास कामं झालेली आहे. त्यामुळे आणि सत्यजित दादा एक युवकांचं एक आयडॉल म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. निश्चित एक विजन असलेला नेता आम्ही सगळे युवक त्यांच्यामध्ये एक दादांमध्ये बघतो. आज कुठल्याही पक्षाचा असू द्यात माणूस, पण एक सत्यजित दादांकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा एक युवकाचा म्हणून हा वेगळा आहे. त्यामुळे निश्चित सत्यजित दादाबरोबर जनता राहील असं वाटतं.
sangamner शहरामध्ये कशी कोणती कामं आहेत की ती पाहून पॅनलला निवडून देतील?
शहरामध्ये तरी काय होत, मुळात महत्त्वाचे रस्ते आणि पाणी, या बेसिक कचरा व्यवस्थापन आणि या तिन्ही गोष्टी सहज दिसतात. आता आजूबाजूचे शहरं बघतो आम्ही, आता ग्रामीण भागातून असलो तरी बाकीचे शहरांची आम्ही अवस्था बघतो. शहरापेक्षा sangamner हे नाव सगळ्या आज महाराष्ट्रामध्ये आज गाजतंय. इथल्या संस्था असतील किंवा पाण्याचा जो मेन प्रश्न आहे तो तर आज कुठे उद्भवत नाही. विरोधकांची सुद्धा हिंमत होत नाही की पाणी शहराला नाही हे सांगण्याची हिंमत विरोधकांमध्ये आज नाही आहे. वरून दुसरी गोष्ट, आज विरोधातलं सरकार असताना सुद्धा नगरपालिकेला पुरस्कार मिळतात, याच्यापेक्षा वेगळा काय विकास सांगायचा आहे? विरोधक पुरस्कार देत आहे म्हणजे याचा अर्थ काय असणार, काय घ्यावं लोकांनी?
टफ फाईट होईल का निवडणूक?
नाही वाटत नाही, वन साईड होईल.
टफ फाईट होईल कशी काय?
फार म्हणजे लोकांचा जे उत्स्फूर्त प्रतिसाद बघतोय ना, वन साईड होईल असं वाटतं.
वन साईड होईल हे म्हणतात, पण वातावरण तर टफ दिसतंय.
आम्हाला तर कुठल्याही परिस्थितीत टफ वाटत नाही, वन साईडच इलेक्शन होईल याच्याबद्दल संगमनेरवासियांना कुठलीही शंका नाही आहे. आज तुम्ही विचारलं का संगमनेरला प्रश्न का आहे, तर निळवंडे धरणास इथून ग्रॅव्हिटीनं पाणी संगमनेरला येतं आहे आणि आज लोक पूर्वी खड्ड्यात पाणी पित होते, पाणी 2-2 तास मिळत होतं, आज 2 दिवसातून 2 वेळेस पाणी मिळतं आहे.
पण 40 वर्ष झाली ना आता सत्ता आहे.
40 वर खूप पाणी. तुम्ही इथलं प्रांत कार्यालय पहा, इथलं तहसील कार्यालय पहा, इथली पंचायत समिती पहा, इथं नगरपालिका ऑफिस पहा ना. इथं उलट शहरात बाकीच्या तालुक्यामध्ये बोर्ड लागले, जे संगमनेरला जमलं नाही ते कोपरगावला काही असे बोर्ड आहे कोपरगाव तालुक्यामध्ये. याच्यापेक्षा काय विकास पाहिजे?
विकासावर लोक मतदान करतात का?
100% कुठलीही शंका नाही याच्यामध्ये, 100%.
करतील मतदान. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणुकीचं वातावरण तापलंय, कोणाचा प्रचार जोरदार दिसतोय?
साहेबाचा दिसू राहिला, साहेबाचा.
कोण साहेब?
थोरात साहेबाचा.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
ते वाघा चिन्ह आहे ना.
वाघा चिन्ह.
हा.
कोण उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाला?
ते आपले हे सत्यजित तांबेची मंडळी.
मैथिली तांबे. देतील का लोक त्यांना निवडून?
हा, देतील ना.
पुढे आमदारांचं पॅनल आहे अमोल खताळांचं.
जरी असलं तरी काय काय फरक पडतो?
आमदारांची पावर वाढली ना आता.
हा ना, बरोबर आहे ना.
मग ते सरस नाही ठरणार का सत्यजित तांबेंना?
नाही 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 ठरणार.
सत्यजित तांबेंना सरस नाही ठरणार का? नाही ठरणार. नाही ठरणार का बरं असं वाटतंय?
आता ते कसं, ते पहिले जे झालं ते झालं, आता आता नाही होणार ना.
आता लोक बदलतील.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
काय केळं भाजीपाला आहे ना.
आहे का गिराईक आहे का? धंदा होतो चांगला इथं. संगमनेरची निवडणूक लागली, कोणाची हवा आहे इकडे?
हा,
जरा
आता काय सांगता येईल, दोघातून एक कोणतरी येणारच.
प्रचार कोणाचा जोरदार आहे?
यांचा चांगला आहे balasahebthorat.
बाळासाहेब थोरातांचा चांगला आहे का? बरं त्यांचा चांगला वाटतोय?
म्हणजे चालू आहे आता, सगळेच वरडत आहे.
हा ना.
मग
कोणतं चिन्ह आहे त्यांचं थोरातांचं?
शिव.
सिंह. उमेदवार कोण आहे नगराध्यक्ष पदाचे?
त्यांची सून आहे तांबे डॉक्टरांची.
मैथिलीताई, डॉक्टर मैथिलीताई.
पण पुढं आमदार आहे, आमदारांची बाजू आहे पुढं, ते माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहीत.
नाही माहिती. पण इथं जी गिरायक येतात कोणाची चर्चा करतात?
गिऱ्हाईक.
निवडणूक लागली, चर्चा कोणाची आहे प्रचारात?
मला ना माहिती नाही सर.
नाही माहिती. इथं जो प्रचार चालू आहे जोरदार, हवा कोणाची दिसते प्रचारात?
अहो, मी तुम्ही बाहेरचे आहे हो.
बाहेरच आहे.
बाहेरचे हा.
प्रचारात हवा कोणाची दिसते इकडं? प्रचारात हवा कोणाची दिसते?
balasahebthorat.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
त्यांचा सेवा समिती.
का बरं हवा वाटते तुम्हाला त्यांची?
नाही, त्यांचं कार्य तर चांगलं आहे ना.
चांगले.
हो.
काय कामं केलं त्यांनी?
त्यांनी भरपूर कामं पिण्याच्या पाण्याचं केलं, स्टँड केलं, आरोग्य दवाखाना आहे, तहसील कार्यालय, पंचायत समिती, भरपूर कामं केलेली.
पण विधानसभेला वेगळा निकाल आला होता,
मग आता ते झालं, मग वोटिंगमध्ये झालं आहे.
आता बदलले वातावरण,
हो, वातावरण पूर्णपणे बदललं.
पूर्णपणे बदलले.
हो.
satyajeettambe यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे त्यांना का निवडून देते लोक असं वाटतं तुम्हाला?
हो. नाही नाही, त्यांच्या म्हणजे सासू सासऱ्यांचे सत्य कामं चांगले आहे ना त्यांचे.
पुढे आमदारांची बाजू आहे सुवर्णा संदीप खताळ.
हम्म. नाही, त्या नाही येऊ शकत.
नाही येऊ शकत का बरं?
नाही. नाही, त्यांचं कार्यच नाही काहीच.
कार्य नाही, पण आमदाराला निवडून दिले म्हणल्यावर त्याचा फायदा
नाही, अजिबात. नाही नाही, काहीच नाही, काही नाही आमदार.
काहीच नाही.
काहीच नाही.
संगमनेरमध्ये होतो आणि जनमताचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. संगमनेरची निवडणूक 2 दिवसावर आहे. कोणाला निवडून देणार आहे संगमनेरकर? डॉक्टर मैथिली तांबे यांना निवडून देणार आहे की सुवर्णा खताळ यांना निवडून देणार आहे? बाळासाहेब थोरातांकडे सत्ता जाणार आहे की अमोल खताळांकडे सत्ता जाणार आहे, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.